सर्व शोकनांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद स्टेजवरचे तुम्ही उभे राहिलेली गुडघ्या तुम्ही शंभर टक्के गाड्या सुटल्या उभ्या राहणार हसताय माझी गालात खळी पडली म्हणजे काहीतरी घोळ आहे सुटला मुळशी केसरी मैदानातील फायनलचा फेरा सुटला कोण होतो एक नंबरचा मानकरे जिगरबाज बैलो त्यावरती बसणारा मर्दानी जॉके अड्याल चिक्या मेहरबार पड्याल सुंदर अशी गाडी पडते शिव बगिराची तिकडं आहे तिकड आहे आणि त्यानं साध्य केलं साध्य शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाले डोळ्याच पारणं फिटणारे सगळे चालले निकाल बघायला गाडीत जाऊन बघा गाडीत एकाने गाडीत जावा की निकाल घ्यायला भाऊ इथलं पाण घेऊन जा